पालघरच्या मुरबे किनाऱ्यावर मासेमारी बोट दुर्घटनाग्रस्त झाली होती. कुटुंब अडचणीत, पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मदतीला धावले. ग्वाही देऊन थांबले नाहीत, थेट 2 लाख रुपयांची मदत शिवसेना पालघर जिल्हाप्रमुख कुंदन संखे व आमदार राजेंद्र गावित यांच्याकडे आर्थिक मदत पाठवली. मासेमारी करण्यासाठी या बोटीवर 4 कुटुंब आपला उदरनिर्वाह करत होते. मात्र या बोटीचे प्रचंड नुकसान झाल्यामुळे त्यांना आर्थिक मदतीची गरज लक्षात घेऊन शिवसेना पालघर जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी थेट उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांना संपर्क केला आणि तिथून या कुटुंबाला एकनाथ शिंदे यांनी आर्थिक मदतीचा हात देण्याचे आश्वासित केले आणि आज 2 लाखांची आर्थिक मदत या कुटुंबाला करण्यात आली. या ठिकाणी आमदार राजेंद्र गावित यांनी या कुटुंबाला 51,000ची मदत जाहीर केली असून या कुटुंबांना आता मात्र त्या दुरुस्तीसाठी मोठा आर्थिक हातभार मिळाला आहे. आजवर अनेक राजकीय पक्षांची आश्वासनं ऐकली, पण शब्द पाळणारे व्यक्तिमत्व पहिल्यांदाच पाहिलं, असं भावनिक म्हणत मच्छीमार कुटुंबाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे आभार व्यक्त केले. यावेळी शिवसेनेच्या उपनेत्या ज्योतिताई मेहर, आमदार राजेंद्र गावित, जिल्हाप्रमुख कुंदन संखे, शिवसेनेचे पदाधिकारी, सरपंच, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया जिल्हाप्रमुख व आमदार राजेंद्र गावित यांची प्रतिक्रिया.
सर्वांनाच माहिती आहे की गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे साधारणतः 15 ऑगस्टच्या दरम्यान आपल्याकडे समुद्रामध्ये जी आपली मच्छीमारी करण्याकरता जी मुरबे येथील जयश्री साई ही जी बोट गेली होती, त्यांना रात्रीच्या वेळेस एका मालवाहू जहाजाने धडक दिल्यामुळे त्यांच्या बोटीचं प्रचंड नुकसान झालं होतं. आणि आम्ही जेव्हा आमदार महोदय ज्योतिताई आणि आम्ही आणि इथले सरपंच आम्ही जेव्हा इथे बघायला आलो तेव्हा खरोखरच त्या बोटीचं नुकसान जेव्हा बघितलं तेव्हा ही बोट दुरुस्त होणं हे जवळपास अशक्य गोष्ट होती. अशा वेळेला त्याच ठिकाणाहून आम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना फोन केला आणि सांगितलं की आम्ही एका मच्छीमार कुटुंबाकडे आलो आहे ज्यांची बोट ही नादुरुस्त झालेली आहे, त्यांना धडक दिल्यामुळे त्याचं बोटीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यावेळेला साहेबांनी त्या बोट आपले काका आहेत त्यांच्याशी बोलले, सरपंचांशी बोलले आणि सांगितलं की मी पूर्णपणे तुमच्या सोबत आहे आणि मी माझ्याकडनं जेवढं शक्य आहे तेवढं नक्कीच मदत करेन, तुम्ही काळजी करू नका. अशा वेळेला वास्तविक आम्ही ह्याला 5-6 दिवस झाले आणि अचानक काल शिंदे साहेबांचा फोन आला की अरे कुंदन, ते आपण ज्या मुरब्याच्या कुठलं बोटीचं बोललो होतो त्यांना मदत झाली का? म्हणजे साहेब आम्ही करतोय. त्यामुळे ठीक आहे, मी माझ्याकडनं 2 लाखाची मदत त्यांना पाठवतो ताबडतोब, ती त्यांना मदत मिळाली पाहिजे, तुम्ही ताबडतोब सर्वांनी मिळून जा आणि ते आपल्या कुटुंबाला एक आपला मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करा. आणि तीच मदत आज आम्ही 2 लाखाची मदत जी शिंदे साहेबांनी शिवसेनेच्या वतीने दिली आहे ती मदत त्यांना आम्ही दिली आहे. आणि मी एवढंच सांगेन की शिंदे साहेबांविषयी आपण अनेक गोष्टी ऐकलेल्या आहेत की अडचणीच्या वेळात धावून येणारा नेता, परंतु एखाद्याशी आठवण गोष्ट 5-6 दिवसापूर्वी सांगितली होती, पण त्यांनी काल समोरून फोन केला की अरे ती बोटीची मदत आपली पोचली की नाही पोचली, आणि ताबडतोबीने सांगितलं की आम्हाला आदेश दिले की त्या बोट मालकांना जाऊन आपल्या गावकऱ्यांसोबत त्यांना मदत करा. आणि नेहमीच शिंदेसाहेब हे मच्छीमार कुटुंबीय असेल, शेतकरी असेल किंवा असं कोणी अडचणीचा प्रसंग निर्माण झाला त्यावेळेला शासन काय केलं हे वाट न बघता स्वतः काय देईल असं म्हटलं. महाराष्ट्रामध्ये एकमेव नेतृत्व ह्या महाराष्ट्राचे शिंदेसाहेब आहेत आणि आज आम्ही त्यांना मदत दिली आहे आणि आम्हाला खात्री आहे की त्यांच्या ह्या कुठेतरी बोट दुरुस्त करण्याच्या कामामध्ये त्यांची त्यांना मदत होईल आणि हीच मदत त्यांना आज आम्ही पोहोचवली आहे.
येथील श्याम तरे यांची जी जय साई ही जी बोट एक आपल्या मालवाहतूक जहाजाने त्या ठिकाणी म्हणजे आपलं टक्कर दिल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे काय माहिती आहे का की त्याला आम्ही भेट देण्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष आणि आम्ही इथले सरपंच आणि <clears throat> ज्योतिताई वगैरे आम्ही या ठिकाणी भेट द्यायला आलो आणि त्यानंतर शिंदे साहेबांशी बोलणं केलं. शिंदे साहेबांनी तातडीने त्यांना 2 लाखाची या ठिकाणी वैयक्तिकरित्या मदत केलेली आहे आणि <clears throat> त्याला एक स्पेशल केस म्हणून अजूनही त्याला कशा पद्धतीने मदत करता येईल, परंतु ही जी वैयक्तिक मदत आहे त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांना प्रत्यक्ष त्यांचं सांत्वन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.